या ग्राउंडमध्ये सगळा बाजार भरतो.
बाजार वालूरचा बुधवारी भरते.
बुधवारी वालूर गार्डनमध्ये.
तुम्हाला काही माळवं घ्यायचं असेल तर या.
इथं भरतो सगळा बाजार.
इथं बांगड्या, इथं कटरेली सामान भरते.
आज शनिवार आहे.
का आज काही नाही.
त्याच्यामुळे आज काय दिसत नाही. शनिवारचा बा- नाही, आज रविवार आहे. शनिवारचा बाजार शेलूचा असतो. बघा, तिथं बाबासाहेबाचं आहे.
मंदिर जायचं का तिथे? हे देशी दारू.
हे बघा मित्रांनो, हे वालूरचं ग्रामपंचायत कार्यालय आणि इथं संयुक्त जयंतीनिमित्त बॅनर लावलेत. बाबासाहेबाची जयंती, महात्मा फुलेंची जयंती.
दोन हजार महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती होती म्हणून बॅनर लावलेत नाही आले.
जयंती उत्सव. हां, तर चला, आता आपण जाऊ काही वेळात. तिथं मोठा पुतळा लावला आहे, मागे स्मारक बनवलं, तिथं जा जाणार आहोत आपण. चलो. हे बघा, माणूस ठेसे मन म्हणजे मानवतच्या इथं हे बाबा स्मा साहेबाचं स्मारक बांधलं इथं.
वालू रे हे.
हा, वालूर, सॉरी.
ते बघ करा, बंद करा. किती छान.
पाहू शकता.